भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षा आणि खासदार पूनम महाजन यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. पूनम महाजन यांनी त्यांचे वडील दिवंगत प्रमोद महाजन यांच्यावर सख्या भावाने का गोळ्या झाडल्या हे कदाचित जगाला माहिती नसेल, पण त्यामागील अंतर्गत राजकारण मला माहिती आहे. पवार यांच्याबद्दल बोलाल तर खबरदार, सभ्यता सोडायला एक मिनिटही लागणार नाही, या शब्दात माजी मंत्री आमदार जितेंद्र यांनी महाजन यांच्या विधानाचा समाचार घेतला आहे. पूनम महाजन यांनी काल एका कार्यक्रमात बोलताना शरद पवार यांना महाभारतातील शकुनी मामाची उपमा दिली होती. त्यावर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांनी प्रहार केले आहेत. याबाबत आव्हाड यांनी ट्विट करून महाजनांना इशारा दिला आहे. पूनम यांचे वडील दिवंगत प्रमोद महाजन यांना सक्का भाऊ प्रवीण महाजन यांनी गोळ्या का झाडल्या या घटनेचा उल्लेख करून पूनम यांना योग्य तो इशारा दिला आहे. प्रमोद महाजन आणि पवारसाहेब यांच्या मैत्रीचे संबंध आपण कसे काय विसरलात? राजकारणातील प्रसिद्धीसाठी आपण श्री शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल जे काही बोललात त्याचे आम्ही सभ्यता ओलांडून उत्तर देऊ शकतो. आमच्या बापाबद्दल बोलाल तर खबरदार, असेही आव्हाड यांनी सुनावले आहे.